यामधील या कुडूस तालुक्यातील युवा व रत्नागिरी लोकांचं प्रेम दर्शनात केलेली लोकसभा क्षेत्रातील महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित करण्याकरिता महायुतीचे लाडके उमेदवार त्यांच्या उपस्थित होत आहेत. आम्ही आपणास विनंती करतोय, आपण मुख्य व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. चिंचघर ग्रामपंचायतच्या सरपंच नांगरे मॅडम इथे उपस्थित आहेत. हेमाताई नांगरे मॅडम इथे उपस्थित आहेत. आम्ही आपण तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. आपल्या हिंदुस्थानाची परंपरा आणि आपल्या महाराष्ट्राची परंपरा.
वाडा तालुक्यातील कुडूस जिल्हा परिषद गटाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत संवाद सभेच्या प्रसंगी मंचावर उपस्थित योगेशजी पाटील, अध्यक्ष मंगेश पाटील, संदीप पवार, जगन पाटील, कैलास जाधव, आनंद भोईर, बंटी पाटील, लेले काका, संदीप दुपारे, दिलीप पाटील, धनश्री चौधरी, अंकिता दुबेले, अर्चना भोईर, मेघना पाटील, दीक्षा पाटील, सरपंच प्रेमा नांगरे, <clears throat> Dhananjay Chaudhari, Amit Shirke. Kailas देव आला होता ना, त्याचं नाव नाही लिहिलं, घेतलंय कैलास जाधव. तर देवा लिहिल्याशिवाय त्याचं नाव घेतलंय असं वाटत नाही ना. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी काय भाषण बिषण करत नाही, म्हणून बसूनच बोलतो. तुमचा गैरसमज व्हायला नको. मला फक्त संवाद साधायचा. मी या ठिकाणी आज जो आलेला आहे तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन वेळा 14 आणि 19 दोन्ही वेळा मला उमेदवारी दिली आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या आशीर्वादाने विजयाची संधी मिळाली. आपण मला आशीर्वाद दिला आणि लोकसभेमध्ये पाठवून आपली सेवा करण्याची संधी दिली. परत एकदा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे आणि म्हणून मी आपल्या निवडणुकीला वेळ भरपूर आहे, त्यामुळे मला वाटतं ही माझी तिसरी फेरी आहे उमेदवारी जाहीर झाल्यापासून. अजून किती वेळा येईन माहीत नाही, जेव्हा जेव्हा येईन तेव्हा वाड्याच्या सहकारी चांगली प्रगती मतदानामध्ये झाली अशाच प्रकारची माहिती देतील. कारण पहिल्या निवडणुकी पहिल्या फेरीच्या नंतर आज तिसऱ्या फेरीपर्यंत आपण बराच पल्ला गाठलेला आहे. आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यांवर फार माहिती मी आपल्याला देत नाही, कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आपणच सगळे प्रमुख कार्यकर्ते जे जनतेसमोर जाऊन मत मागणार आहात आणि मोदीजींच्या विकासाच्या मुद्द्यावर आपण मत मागणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. त्यामुळे तो विषय न घेता मी डायरेक्ट विषयाकडे येतो. आपल्याला सगळ्यात आधी हक्क आपल्यालाच पोचतो म्हणायचा. त्याच्यामध्ये ग्रामीण भागात आपण आहात, किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून अनेक आपल्या शेतकरी बांधवांना किती माहिती दिली मला, किती शेतकऱ्यांना आपला लाभ मिळतो? 21,700 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दर 4 महिन्याला 6,000 रुपये केंद्र सरकारचे जातात, राज्य सरकारचे सुरू होतील, <clears throat> राज्य सरकारचे 6,000 असे 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अनेक अशा लाभाच्या योजना आहेत. उज्ज्वला योजना असेल, गोरगरीब जनतेला ज्यांच्याकडे पिवळं कार्ड आहे, केसरी कार्ड आहे, त्यांना 5 किलो महिन्याला जे फुकट धान्य मिळतं आहे, फ्री धान्य, हा मोदीजींनी खऱ्या अर्थाने गरीब कल्याण योजना काढून आपल्या गरीब बंधू भगिनींचा सन्मानच केलेला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी घेऊन आपण जनतेपर्यंत जातच असतो. पण मागच्या 2 निवडणुकांमध्ये आपली परिस्थिती काय होती, आता आपण नेमकं कुठे उभे आहोत, याच्यावर आपण आपल्या घरातच चर्चा करणार आहोत. आणि मला मंगेशने माहिती दिली की मागच्या वेळेला या जिल्हा परिषद गटामध्ये 23,000 मतदान होतं, आता 26,000 मतदान झालेलं आहे. मला असं वाटतं की वाडा तालुक्याची भिवंडी ग्रामीणमध्ये जेवढं मतदान आहे त्याच्या 50% मतदान तर एकाच ग्रामपंचायतमध्ये आहे, एकाच जिल्हा परिषद गटात आहे. मग एकाच जिल्हा परिषद गटाला फोकस केल्यानंतर काय होऊ शकेल हे तुम्ही प्रत्यक्षात काम केल्यावर तुम्हाला बघायला मिळेल. आणि म्हणून तुमची सगळ्यात जास्त जबाबदारी आहे या जिल्हा परिषद गटाला फोकस करून आपल्याला अधिकार, मी मगाशी सांगितलं, कारण आपण विकास केलेला आहे. विकासाच्यामुळे जनतेपर्यंत पोचून आपल्याला जनतेला मोदीजींचा नमस्कार सांगून मत मागण्याचा खऱ्या अर्थाने अधिकार आहे. मोदीजींनी आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना जेव्हा राष्ट्रीय कार्यकारिणी होती तेव्हा संदेश दिलेला आहे की जनतेपर्यंत जाऊन माझा नमस्कार जनतेला सांगाल का.
माझा निरोप जनतेला सांगा, नमस्कार सांगा की तुमच्यासाठी अजून काय योजना केल्या पाहिजेत, त्याच्यासाठी त्यांचं मार्गदर्शन घ्या. अशा सगळ्या सूचना मोदीजींनी आम्हाला केल्या, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी गाव चलो अभियानाअंतर्गत केलेलं आहे. पण आज या ठिकाणी आपण गाव गाव वाईज एकूण मतदान किती, मागे किती झालं होतं, आता आपल्याला काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीने होणार. आता आपण एकटे नाही आहोत. भारतीय जनता पक्षाच्या जोडीला शिवसेना आहे, राष्ट्रवादी घड्याळवाली राष्ट्रवादी आहे ओरिजिनल अजितदादांची, त्याचबरोबर RPI आहे, श्रमजीवी संघटना आहे, कुणबी सेनाही आपल्यासोबत आहे आणि भरीसभर कालपासून सगळ्या महाराष्ट्राला मनापासून वेढा घालणारं जे नेतृत्व आहे मनसेचं, ते राजसाहेब ठाकरेंनीही महायुतीला नरेंद्र मोदीजींसाठी पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे फार मोठी आघाडी आपली महाराष्ट्रापुरती तयार झालेली आहे आणि म्हणून जेवढी मेहनत कराल तेवढी जास्त मतं आपल्याला मिळतील. मला विश्वास आहे की भारतीय जनता पक्षाचे आणि आपले महायुतीचे सगळे कार्यकर्ते हे फार जोमाने काम करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदानाचं पर्सेंटेज वाढवून वाढलेलं मतदान ही महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या पारड्यात तुम्ही टाकाल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. फार जास्त लांबलचक मी प्रस्तावना करत नाही. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे काय करायचं आहे आणि म्हणून कुडूसवाले आपले जे सहकारी आहेत त्यांना माझी सूचना आहे की 4 बूथ कुडूसमध्ये आहेत. कोण कोण आहेत कुडूसचे लोक?